नमस्कार सर, मी गजेंद्र दादाराव सूर्यवंशी, कंपनी नायक, लातूर पथक. 6 डिसेंबर 1946 साली आमची संस्था स्थापन झाली. 6 डिसेंबर हा वर्धापन दिन ऑल महाराष्ट्रामध्ये माननीय महासमादेशक प्रभात कुमार साहेब यांच्या आदेशान्वये राबविला जातो. लातूर जिल्ह्याचे जिल्हा समादेशक मंगेशजी चव्हाण, पोलीस उपाधीक्षक साहेब आणि लातूर जिल्ह्याचे सेंट्रल कमांडर म्हणून नवीन लाभलेले एकनाथजी सुतार साहेब व प्रशासकीय अधिकारी देवसाहेब यांच्या आदेशान्वये लातूर जिल्ह्यामध्ये आम्ही हे 6 डिसेंबर वर्धापन दिन.
नमस्कार, माझं नाव बालाजी संदीपान शिंदे. माझं पद आहे कंपनी सार्जंट मेजर. या ठिकाणी आम्ही होमगार्ड वर्धापन दिन साजरा करण्यासाठी या ठिकाणी आम्ही एकत्र जमलेलो आहोत. माननीय श्री ॲडिशनल SP साहेब, जे की आमचे समादेशक साहेब आहेत, त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यानंतर आमचे केंद्रनायक माननीय श्री सुतार साहेब, प्रशासकीय अधिकारी देव साहेब, तालुका समादेशक विजयकुमार आडे साहेब आणि कंपनी नायक GD Suryavanshi साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी होमगार्ड वर्धापन दिन साजरा करत आहोत. होमगार्ड वर्धापन दिन साजरा करण्यामागचा उद्देश जर सांगायचं म्हणलं तर होमगार्डची स्थापना जी आहे ती 6 डिसेंबर 1946 साली तत्कालीन प्रधानमंत्री मोरारजी देसाई साहेब यांनी केलेली आहे. तर आज या ठिकाणी 79वा वर्धापन दिन आम्ही या ठिकाणी साजरा करत आहोत. तर या वर्धापन दिन साजरामध्ये एक सप्ताह आहे. तर या सप्ताहामध्ये आम्ही वेगवेगळ्या कार्यालयामध्ये जाऊन, वेगवेगळ्या ऑफिसेसमध्ये जाऊन त्या ठिकाणचा जे काही केर कचरा साठलेला आहे किंवा त्या ठिकाणी साफसफाईचं काम जे आहे ते आम्ही त्या ठिकाणी करत आहोत. त्याच प्रकारे वृक्षारोपण, वृक्ष संवर्धन, तर आम्ही स्वतः वृक्ष लावणे यासोबत जगाला सुद्धा वृक्ष लावण्याचा सल्ला देणे इथपर्यंत आम्ही काम या ठिकाणी करत आहोत. धन्यवाद.